महारोगी सेवा समितीद्वारा संचलित आनंद निकेतन कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वरोरा एम I D C येथील कांचनी फार्मर प्रोड्युसर कंपनीला भेट दिली. राज्यातील स्मार्ट अंतर्गतचा पहिला जिनिंग आणि प्रेसिंग प्रकल्प या कंपनीनं उभारला असून आज कंपनीची उलाढाल शंभर कोटींपर्यंत पोहोचली आहे. शेतकऱ्यांसाठी वन स्टॉप सॉल्युशन ठरलेली ही कंपनी बियाणे, अवजार, बँक, सिंचन सुविधा, तज्ज्ञांचं मार्गदर्शन, उत्पादन, खरेदी, साठवणूक आणि मूल्यसंवर्धन अशा विविध सेवा पुरवते. यामुळे तब्बल आठ हजार पाचशे शेतकरी या कंपनीशी जोडले गेले आहेत, अशी माहिती कंपनीचे कार्यकारी अधिकारी बालाजी धोबे यांनी दिली आहे. कंपनीच्या स्थापनेचा उद्देश, इतिहास आणि तरुणांनी उद्योजकतेच्या क्षेत्राकडे का वळावे याबाबत मार्गदर्शन कंपनीचे संचालक बळीरामजी डोंगरकर यांनी केले. भविष्यातील योजनांविषयी कंपनीचे अध्यक्ष यशवंत सायरे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. भेटीदरम्यान आशिष रोकडे आणि अमोल धाबेकर यांनी विद्यार्थ्यांना प्रकल्पातील विविध विभागांची सफर घडवून आणली. ही संपूर्ण शैक्षणिक भेट प्राचार्य डॉक्टर सुहास पोतदार यांच्या मार्गदर्शनाखाली विस्तार शिक्षण शास्त्र विभाग प्रमुख राहुल तायडे यांच्या नेतृत्वात आणि डॉक्टर स्वप्नील पंचभाई यांच्या सहकार्यानं पार पडली. Sahyadricha Rakhandar गणेश उराडे, वरोरा.